तुझीच ओंजळ तुझ्या सरी, तुझ्याकडे तुला मागणे जरा जरा. वाऱ्यावरी वाहणे चांदणे जरा जरा.
Once more! Once more! Once more!
तुझीच ओंजळ तुझ्या सरी, तुझ्याकडे तुला मागणे जरा जरा. वाऱ्यावरी वाहणे चांदणे जरा जरा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त कॅपकटच्या ॲप्लिकेशनचा यूज करून आणि अलाइट मोशनचा यूज करून व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक करायला काय, आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओचं लागणारं मटेरियल आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे कॅपकटचं ॲप्लिकेशन आहे ना आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली अवेलेबल आहे, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि सुपर VPN आपल्या प्ले स्टोअरवरती इझिली भेटून जाईल, तिथून आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा येण्या घालवत आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आपलं कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करायचं. सुपर VPN connect, सिंगापूरचे VPN connect करणं गरजेचं आहे. सिंगापूरचे VPN connect करून मगच आपलं कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करायचे. त्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून आता आपला जो मी व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून म्हणजे मटेरियलमध्ये दिलेला आहे. त्यानंतर व्हिडिओवरच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून त्या जिथे जिथे व्हाईट कलरचं दिसेल स्क्रीन तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर अशा प्रकारे सगळं तुम्ही पुढचं स्प्लिट करायचे. त्यानंतर ना पहिल्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून रिप्लेस नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आपला कोणता एक फोटो रिप्लेस करून घ्यायचे. त्यानंतर ना दोन बोटांनी मोठे करून ते खाली स्क्रॉल करून ऑपेसिटी नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आपली ऑपेसिटी 15 ते 16 ठेवायची. त्यानंतर ना याला सुद्धा तसंच करून पुढच्या लेअरला सुद्धा तसंच करायचे. तर मी पटपट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, मी सगळं ॲड केलेलं आहे हे 3 लेयर्स. त्यानंतर ना आता स्टार्टिंगला येऊन या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती जायचे. कॉम्बोवरती गेल्यानंतर ना झूम नावाचा एक इफेक्ट ॲड ॲनिमेशन आहे तो ॲड करून पुढच्या लेअरवरती सुद्धा हाच ॲनिमेशन ॲड करायचे. या 3 लेयर्सला झूम 1 नावाचा ॲनिमेशन ॲड करून स्टार्टिंगला यायचे. त्यानंतर ना बॅक येऊन ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचे. त्यानंतर दुसरा फोटो ॲड करून ॲडवरती क्लिक करायचे. पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना दोन बोटांनी मोठं करायचे, थोडंसं वरी घ्यायचे, कारण मित्रांनो इथे आपले लिरिक्स इथे येणार आहे टेक्स्ट. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती येऊन ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून दुसरा इमेज ॲड करून घ्यायचे. दोन बोटांनी मोठं करून थोडंसं वरी घ्यायचे. तर अशा प्रकारे 3 लेयर्स ॲड करून घ्यायचे. तर हे 3 लेयर्स ॲड केल्यानंतर ना पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जायचे. त्यानंतर ना कॉम्बोवरती क्लिक करून ते 3D cart 6 नावाचा इफेक्ट ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून घ्यायचे, 3D cart 6 नावाचा. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून 3D cart 4 नावाचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून 3D cart 5 नावाचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. पहिल्या लेअरवरती 3D cart 6, दुसऱ्या लेअरवरती 3D cart 4, त्यानंतर ना तिसऱ्या लेअरवरती 3D cart 5. तर अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना बघू शकता मित्रांनो इझिली ॲड होऊन जाईल. तर आता ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. इथे पहिल्या ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करायचे. इथे बरोबर इथे बघू शकता हे एक साईन दिसत आहे. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये येऊन ग्लेअर 2 नावाचा इफेक्ट आहे ना तो ट्रान्झॅक्शन आहे ना तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. दोन्ही ट्रान्झॅक्शनला तोच ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता. तर आता ॲड झाल्यानंतर ना ते पुढे तुम्ही सगळे ॲड करून घ्यायचे आहेत, म्हणजे बीट्स आणि स्प्लिट करून तुमचा फोटो रिप्लेस करायचं. तर मी आता करून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, मी आता फोटो रिप्लेस ते सगळं केलेलं आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा 8 सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम वन नावाचं ॲनिमेशन ॲड करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत हा झूम वन नावाचे ॲनिमेशनच ॲड करायचे आहे. कुठून बघा, 8 सेकंदच्या लेअरपासून हे 3 सेकंद 3 लेअर सोडून पुढे सगळे झूम वन नावाचे ॲनिमेशन ॲड करून टाकायचे. त्यानंतर आता आपल्याला इफेक्ट्स ॲड करायचे, त्यासाठी इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये आपल्याला ते बघू शकता इन my heart नावाचा, सॉरी गर्ल सिक्रेट नावाचा ॲनिमेशन, म्हणजे लवमध्ये आल्यानंतर ना गर्ल सिक्रेट नावाचा इफेक्ट आहे ना तो बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा या 3 लेयर्सला तिसऱ्या बीटपर्यंत. त्यानंतर ना तिसऱ्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये जायचं. बटरफ्लायजमध्ये आल्यानंतर ना बटरफ्लाय ड्रीम नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर पुढच्या लेअरपर्यंत ॲड करून घ्यायचे. तर हा बघू शकता मित्रांनो, बटरफ्लाय ड्रीम नावाचा इफेक्ट आहे. त्यानंतर ना याला डुप्लिकेट करायचे, पुढच्या लेअरवरती ॲड करायचं डुप्लिकेट करून, असंच डुप्लिकेट करत ॲड करत न्यायचं पुढ म्हणजे व्हिडिओच्या लास्टपर्यंत प्रत्येक बीटला असं ॲड करायचे. त्यानंतर ना आता व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचे हा. तर मी इथे ॲड केलेला आहे, बघू शकता हा हा. त्यानंतर ना आता तिसऱ्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ते ट्रेंडिंगमध्ये आपल्याला इन my heart नावाचा इफेक्ट आहे ना तो भेटून जाईल, तो आपल्याला ॲड करून घ्यायचा पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आणखी एकदा बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन हर्ट फ्लेम नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. पुढच्या 10 सेकंदच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन हेलफायर नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर पुढच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ग्लोईंग लाईन्समध्ये जाऊन फायर फ्लाय नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना आता 14 सेकंद 18 फ्रेमच्या बीटवर 18 फ्रेमवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून नाईट क्लबमध्ये जायचे. त्यानंतर 1 नंबरला व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा इफेक्ट आहे भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचे. व्हायब्रेशन फ्लॅश संपल्यानंतर ना तो आपल्याला बंद करायचा इथून असं. त्यानंतर याला डुप्लिकेट करून पुढच्या लेअरवरती मध्यभागी ॲड करून घ्यायचे, पुढच्या लेअरवरती सुद्धा. त्यानंतर आणखी एकदा डुप्लिकेट करून पुढच्या लेअरवरती ॲड करायचे. तर मी केलेलं आहे एकूण 4 व्हायब्रेशन फ्लॅश ॲड करायचे. त्यानंतर ना 20 सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लवमध्ये येऊन मिनी रेनबो नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना 21 सेकंदच्या पुढच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लवमध्ये जाऊन लव गर्ल सिक्रेट नावाचा इफेक्ट ॲड करून 2 बीट सोडून तिसऱ्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना 25 सेकंद 15 फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्या बीटवरती येऊन 25 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लोमध्ये जाऊन रेनबो नेऊन नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून 27 सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लोमध्ये जाऊन जिम्मे हर्ट्स नावाचा इफेक्ट ॲड करून व्हिडिओचा लास्टपर्यंत ॲड करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो कॅपकटमधलं सॉरी आपलं कॅपकटमधलं आपलं काम जे आहे ते होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं तर इझिली हा व्हिडिओ सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर हा व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर ना आता आपल्याला अलाइट मोशनमध्ये जाऊन लिरिक्स ॲड करायचे. तर ते एकदम सोपं आहे, कारण मी लिरिक्स सगळं ॲड करून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला आता एक QR code देतो. QR code तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर हा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आता QR code screenshot काढून घ्या हा QR code. तर स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर ना गुगल लेन्समध्ये यायचं. गुगल लेन्समध्ये आल्यानंतर ना आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून आपला आत्ताचा QR code screenshot काढलेला तो सिलेक्ट करायचा आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला QR कोडवरती एक लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक करायचे. तर इझिली आपल्या अलाइट मोशनमध्ये डायरेक्ट आपल्या अलाइट मोशनची लिंक आहे ना टेलिग्राम चॅनलवरतीच भेटून जाईल. तर तो बीटमार्क ॲड करून घ्यायचा. आता आपल्या अलाइट मोशनमध्ये ॲड करून घ्यायचे. इथे इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना आपला बीटमार्क आहे ना तो इझिली अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर थोडीशी वाट पाहिल्यानंतर ना इझिली इथे येऊन जाईल. तर आता हे नेक्स्टवरती क्लिक करून कंटिन्यू टू टाईमलाईनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला बीटमार्क म्हणजे लिरिक्स आहे ना तो ॲड होऊन जाईल. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तर मग लगेच समजेल, नाहीतर नाही समजणार. कमेंट करताय नंतर. तर स्टार्टिंगला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना मीडियावरती जाऊन आत्ता जो व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला ना तो ॲड करून घ्यायचे. तर हा व्हिडिओवरती क्लिक करून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ ॲड होऊन जाईल. तर व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे. या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून सॉरी हां बरोबर या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून हे ऑडिओ जो आहे ना तो म्हणजे बंद करायचे. त्यानंतर ना या व्हिडिओला ना आता खेचून खाली घ्यायचे. एक मी व्हिडिओ दिलेला ना तो व्हिडिओ ह्या व्हिडिओपर्यंत ॲड करून घ्यायचे. सॉन्गच्या वरती ॲड करायचे. त्यानंतर ना आम्ही पहिल्याचे व्हिडिओ दिलेला ना तो डिलीट मारायचे. त्यानंतर ना या सॉन्गवरती क्लिक करून याचे व्हॉल्यूम ना तो वाढवून घ्यायचे. त्यानंतर ना आता काय करायचे, सगळ्यात पहिल्यांदा मी लास्टहून सांगतो मित्रांनो. तर आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ते 23 सेकंदवरती यायचे. त्यानंतर ना इथे एक ग्रुप दिसेल मित्रांनो, ग्रुप 4 नावाचा, त्यावरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन हे 4 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर इथलं होऊन जाईल. तर आता इथे यायचे, तर इथे बघत जायचं आहे.
बघत यायचे इथे. तर इथे एक 11-10 सेकंदच्या बीटवरती एक आहे मित्रांनो, 11 सेकंदच्या. तर या मास्कच्या ग्रुपवरती क्लिक करून इथे ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जायचे. त्यानंतर नॉर्मलवरती क्लिक करायचे, तर इझिली होऊन जाईल. तर आणखी बघत यायचे, इथे सुद्धा कलर ब्लॅक आलेला आहे. 8 सेकंदवरती यायचे, 8 सेकंदच्या बीटवरती ग्रुप 1वरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना खालच्या ह्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून सुद्धा कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. सॉरी, इथे कलर सिलेक्ट करून घ्यायचे. कलर सिलेक्ट केल्यानंतर ना इझिली येऊन जाईल. त्यानंतर ना आता इथे स्टार्टिंगची लेअर आहे ना, म्हणजे इथे राऊंडेड रेक्टँगल या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जायचे. त्यानंतर ना 4 नंबरचे ऑप्शन, सॉरी इथे 3 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना तर इथे ग्रुप 2 नावाचा इफेक्ट आहे, म्हणजे लेअर आहे ना, या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करायचे, तर इझिली होऊन जाईल. आणि पुढचे हे पण कलर चेंज करायचे आपल्याला. ग्रुप 2 वरची लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करायचे. तर बघू शकता मित्रांनो, इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे वरच्या कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, त्यानंतर नेक्स्ट पार्टवरती क्लिक करायचे, तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर तुम्हाला असेच ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.